जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे शब्द कानी पडताच आपल्याला आठवण येते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची, त्यांच्या शिवतीर्थावरील दसरा मेळाव्याच्या भाषणाची. बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा शिवतीर्थावरील दसरा मेळाव्याच्या भाषणांची सुरुवात याच शब्दांनी करत. पण काल राहुल गांधींसोबत झालेल्या शिवतीर्थावरील सभेत ठाकरेंच्या भाषणाच्या सुरुवातीचे शब्द बदलले होते. ठाकरेंनी आपल्या भाषणात हिंदू शब्द गाळला, त्या जागी त्यांनी वापरला जमलेल्या तमाम देशभक्त आणि देशप्रेमी बांधवांनो. राजकारणात नेता बोलतो त्या प्रत्येक शब्दाला एक महत्त्व असतं. नेत्याच्या प्रत्येक कृतीतून, त्याच्या बोलण्यातून त्याची भूमिका स्पष्ट होत असते. म्हणून ठाकरेंचे विरोधक आणि राजकीय जाणकार सुद्धा उद्धव ठाकरेंनी फक्त शब्द बदलला नसून congress सोबत जुळवून घेण्यासाठी आपली भूमिका बदलली आहे असा आरोप केला. त्यामुळे आज आपण ठाकरेंनी खरंच आपली भूमिका बदलली आहे का? ठाकरेंनी जर आपली भूमिका बदलली असेल तर congress ने सुद्धा, विशेषतः राहुल गांधींनी सुद्धा काही झुकतं माप घेतलंय का? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर ठाकरेंनी भाजप सोबतची तीस वर्षापासूनची युती तोडत congress आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी congress सोबत घरोबा केला. तेव्हाच त्यांना आपले हिंदुत्व गुंडाळून ठेवावं लागलं अशा प्रकारची विधानं विरोधकांकडून सुरू होती. या आरोपांवर ठाकरेंनी काही ठोस भूमिका न घेता आमचं हिंदुत्व वेगळं आहे असा दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ठाकरेंना यश आलं नाही. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेदरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, तेव्हाही ठाकरेंनी कसल्याही प्रकारचा प्रतिकार केला नाही. देशात आजपर्यंत हिंदूंच्या विचारांचा, हिंदुत्वाच्या आंदोलनाचा सर्वात मोठं यश कोणतं असेल तर ते अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी येथील भव्य श्रीराम मंदिर. बाळासाहेब ठाकरे मोठ्या अभिमानानं बाबरी माझ्या शिवसैनिकांनी पाडली असं वक्तव्य करायचे, पण congress आणि sharad pawar यांच्यासोबत असल्यामुळे उद्धव ठाकरेंना बाबरी मस्जिद पाडल्याचा दावा करणं शक्य झालंच नाही. याउलट त्यांना राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद उत्सव देखील साजरा करता आला नाही. आनंद उत्सव साजरा करणं तर सोडाच, उद्धव ठाकरे यांच्या गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी राम मंदिरासंदर्भात अनेक वादग्रस्त वक्तव्य केली. त्यांच्या काही दाव्यांनी तर त्यांचाच हशा केला. यावरून आपल्याला हेच लक्षात येतं की उद्धव ठाकरेंना congress सोबत जुळवून घेताना आपल्या हिंदुत्वाच्या भूमिकेला मवाळ करावं लागलं. त्यासोबतच त्यांच्या इतर भूमिकांवरून सुद्धा त्यांना घुमजाव करावा लागलाय. उदाहरण द्यायचं झाल्यास आपण मेहबूबा मुफ्ती यांचं घेऊ शकतो. मेहबूबा मुफ्ती यांच्यासोबत सत्ता स्थापन करण्यावरून उद्धव ठाकरे कायम भाजपवर निशाणा साधत होते. पण मेहबूबा मुफ्ती फक्त इंडिया आघाडीतच सहभागी नाहीत, तर त्यांना शिवतीर्थावर झालेल्या सभेत बोलण्याची संधी सुद्धा देण्यात आली. यावरून त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
या सर्व उदाहरणांवरून आपल्याला हेच लक्षात येतं की ठाकरेंनी congress जुळवून घेण्यासाठी आपल्या हिंदुत्ववादी विचारांपासून फारकत घेतली आहे. पण राहुल गांधींनी असा काही प्रयत्न केलाय का ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. rahul gandhi कायम आपल्या मजेशीर आणि वादग्रस्त अशा दोन्ही प्रकारच्या विधानांसाठी चर्चेत असतात, पण त्यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यानं मोठा वाद निर्माण झालाय. भाजपसह सर्वच पक्षांनी राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध केला, पण उद्धव ठाकरेंनी काहीही भूमिका घेतली नाही. त्यानंतरही राहुल गांधींनी अनेक वादग्रस्त विधानं केली. कालच शिवतीर्थावरील सभेत राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं. rahul gandhi म्हणाले, हिंदू धर्म में शक्ती शब्द होता है, हम शक्ती से लढ रहे हैं, अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं. आता या वक्तव्यातून राहुल गांधींच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय होता याविषयी वेगवेगळे मतं असू शकतात, पण ज्या सभेत उद्धव ठाकरे हिंदू हा शब्द उच्चारत सुद्धा नाहीत, त्याच सभेत rahul gandhi हिंदू धर्माचा संदर्भ देऊन राजकीय वक्तव्य करतात. यावरून हेच लक्षात येतं की राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंच्या गटासोबत जुळवून घेण्यासाठी कोणतंही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची congress जाऊन फरफट होते असा आरोप विरोधकांनी केलाय. तुम्हाला काय वाटतं, congress युती कायम ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचे विचार सोडले आहेत का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.